नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, कसोटी क्रिकेटमध्ये एखादा फलंदाज किंवा एखादा गोलंदाज पहिल्या दिवशी अत्यंत चांगली कामगिरी करतो. म्हणजे गोलंदाज आपल्या प्रतिस्पर्धी संघाच्या 3-4 विकेट काढतो आणि तो प्रतिस्पर्धी संघ पूर्णपणे ढेपाळून जातो. किंवा एखादा फलंदाज शतकी खेळी करतो, तडाखेबंद खेळी करतो आणि आपल्या समोरच्या संघावर एक वर्चस्व प्राप्त करतो. पण तेवढ्यावरच ते थांबत नाही. दुसऱ्या दिवशीसुद्धा काही वेळेला तो गोलंदाज पुन्हा 3-4 विकेट काढतो, समोरच्या संघाला ढेपाळून टाकतो. किंवा फलंदाज असेल तर तो तशाच पद्धतीची तडाखेबंद खेळी करतो आणि जर पहिल्या दिवशी शतक ठोकलं असेल तर दुसऱ्या दिवशी आणखी एक शतक ठोकतो आणि द्विशतकी खेळी करतो आणि त्यातून त्या खेळाडूची वाहवा होते, तारीफ होते, सगळीकडे लोक टाळ्या वाजवतात, कौतुक करतात. अगदी असंच Chitra Wagh यांच्या बाबतीत सुद्धा झालेलं आहे. भाजपाच्या विधान परिषदेतले आमदार Chitra Wagh यांनी Anil Parab जे उबाठा गटाचे आमदार आहेत त्यांच्यावर कशा पद्धतीने रणरागिणीसारखं आक्रमक असं धोरण अवलंबलं ते आपण पाहिलं सगळ्यांनी. त्याविषयी आम्ही व्हिडिओसुद्धा बनवला की Anil Parab यांनी कसा पायावर धोंडा पाडून घेतला. याचं कारण विषय होता Aditya Thackeray, Disha Salain हे सगळं प्रकरण सध्या गाजतंय. तर त्यावरनं Anil Parab बोलत असताना त्यांनी अचानक संजय राठोड यांचा मुद्दा उपस्थित केला, जे काही वर्षांपूर्वी शिवसेनेचे म्हणजे Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना त्यांच्या मंत्रिमंडळातले मंत्री होते, आता ते एकनाथ शिंदेसोबत आहेत. ते प्रकरण जे आहे ते उकरून काढलं त्यांनी आणि एक प्रकारे चित्रा वाघांकडे त्यांचा रोख होता की Chitra Wagh कशा पद्धतीने संजय राठोडांविरुद्ध आघाडी उघडली होती, कसे त्यांचा आरोप करत होत्या त्या एका मुलीच्या मृत्यू प्रकरणामध्ये. आणि नंतर मात्र तेच संजय राठोड हे एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळामध्ये जेव्हा सामील झाले त्यावरनं मग Chitra Wagh यांना टार्गेट करण्यात आलं. तो मुद्दा त्यांनी उपस्थित केला. पण तो मुद्दा उपस्थित केल्या गेल्या Chitra Wagh यांनी असा काही त्या ठिकाणी आवेश त्या ठिकाणी दाखवला, असं काही भाषण केलं घणाघाती की Anil Parab जे ते त्यावर काही बोलूच शकले नाही. म्हणजे एक प्रकारे त्या ठिकाणी Chitra Wagh यांनी अशी तडाखेबंद फलंदाजी केली, षटकारांची आतषबाजी केली की सगळेच अनिल परबांनी टाकलेले सगळे चेंडू जे ते सीमापार झाले, काही उरलंच नाही त्याच्यामध्ये.
आता उबाठा गटाने अशा परिस्थितीमध्ये गप्प बसणं स्वाभाविक होतं, पण ते गप्प बसणार कसे? उबाठा गट जो आहे तो बोलण्यामध्ये इतका माहीर आहे की प्रत्येक त्यांचा नेता हा फक्त बोलतच असतो. तेच इथे दिसून येतं. सकाळी 9 वाजता Sanjay Raut वेगवेगळ्या विषयांवर बोलतात, त्यांना पाहिजे तसं हवं नको तसं समोरच्या नेत्यांना पक्षांना बोलायचं आणि ती माहिती मग सकाळपासून दाखवली जाते, त्याची चर्चा होत राहते, कारण ती पत्रकारांना ती चर्चा आवश्यक असते. मग सुषमा अंधारे बोलतात, कधी Aditya Thackeray बोलतात, Uddhav Thackeray बोलतात, म्हणजे सगळे नुसते बोलत असतात आणि त्या बोलण्यातून काय होतं तर बाकी काहीच होत नाही, नुकसान त्याच पक्षाचं होतं, उबाठाचंच नुकसान होतं. कारण आपण काहीतरी बोलतो आणि त्याचं मग शेवटी स्वतःवरच काहीतरी उलटल्याचं दिसून येतं. आता अनिल परबांनी खरं तर तो मुद्दा उपस्थित करण्याची आवश्यकताच नव्हती संजय राठोडांचा, पण त्यांनी तो उपस्थित केला आणि मग चित्रा वाघ यांनी दणदणीत असं भाषण केलं, खरमरीत टीका केली, पिसं काढली एक प्रकारे. नारायण राणे यांनी सुद्धा वा चित्राताई वा अशा पद्धतीने त्याला दाद दिली. मग हे करण्याची आवश्यकता नव्हती. Aditya ठाकरेंचा बचाव जो काही करायचा होता तो केला असता आणि थांबलं असतं तर हरकत नव्हती. त्यामुळे अनिल परबांनी टाकलेले सगळे चेंडू चित्रा वाघ यांनी सीमापार करून टाकले, षटकारावर षटकार मारले. पण त्यानंतर थांबायचं की नाही, तर ते सुषमा अंधारे यांनी पत्रकार परिषद घेतली. आम्ही हा व्हिडिओ बनवतोय त्या दिवशी म्हणजे 21 तारखेला. त्यांनी पत्रकार परिषद घेऊन चित्रा वाघ यांना टार्गेट करायला सुरुवात केली. कोण आहेत या बाई, कशा पद्धतीने बोलतात, त्यांना सभागृहात कसं बोलायचं माहिती नाही, हे इम्पोर्ट केलेले लोक जे असतात, मे बाटगा जो असतो तो सगळ्यात कडवा असतो, अशी उपमा देऊन त्या बोलायला लागल्या. आता ही उपमा त्यांनी का दिली माहिती नाही, कारण स्वतःसुद्धा त्यांचा पक्ष जो आहे आज उबाठामध्ये आहे, त्या उबाठाने त्यांना सुद्धा इम्पोर्टच केलेला आहे. त्यामुळे तशा अर्थाने त्या का नेमकं बोलल्या माहिती नाहीत. पण हे सगळे मुद्दे उपस्थित करत चित्रा वाघ यांना टार्गेट करण्याचा त्यांचा प्रयत्न होता. आणि त्याच्यात त्या असं म्हणाल्या की या ज्या बाई आहेत म्हणजे चित्रा वाघ आहेत, त्या एकेकाळी उद्धव ठाकरेंकडेच आल्या होत्या, लोळल्या होत्या त्यांच्यासमोर की मला पक्षात घ्या म्हणून, आणि आज त्या भांडतायत, आज उद्धव ठाकरेंवर आरोप करतायत किंवा ठाकरे कुटुंबावर आरोप करतायत किंवा आमच्या नेत्यांवर आरोप करतायत. आता या संदर्भात हा असा चांगला फुलटॉस मिळाल्यानंतर Chitra Wagh कशाला थांबतायत? त्यांनी पहिला दिवस गाजवला. कसलेले गोलंदाज अनिल परब हे तर अनुभवी आहेत, अनेक वर्ष आमदार आहेत. सुषमा अंधारे तर आमदारही नाहीत, त्यांना काय फार वर्ष झालेली नाहीत Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेमध्ये. पण त्यांनी जो चेंडू टाकला तो तर फुलटॉस टाकला आणि तो एवढ्या जोरात मारला चित्रा वाघांनी की तो नुसताच सीमापार गेला नाही, तो स्टेडियमच्याच बाहेर गेला. काय म्हणाले Chitra Wagh? तर हे जे काही सुषमा अंधारेंनी आरोप केला की या Chitra Wagh आमच्याकडेच आल्या होत्या, म्हणजे उद्धव ठाकरेंकडे आल्या होत्या, लोळल्या तिथे आम्हाला पक्षात घ्या मला म्हणून, त्यावर Chitra Wagh यांनी स्पष्टीकरण दिलं की मी गेले नव्हते तिकडे, उलट उद्धव ठाकरेंनीच मला बोलवलं होतं. उद्धव ठाकरेंनीच मिलिंद नार्वेकर जे आता आमदार आहेत त्यांनाच निरोप द्यायला सांगितलं की तुमच्यासारख्या धडाडीच्या कार्यकर्त्या रणरागिणी आमच्या पक्षात हव्यात तर तुम्ही आमच्या पक्षात या, असा निरोप पाठवला होता. एकनाथ शिंदे सगळं बघतील असं सुद्धा सांगितलं आणि त्यावर आपल्याला विचार करायला हवा वगैरे असं Chitra Wagh यांनी उत्तर दिलं होतं. पण तरी त्या भेटायला सुद्धा गेल्या होत्या, भेटायला बोलवलं त्यांना मातोश्रीवर आणि त्यांनी हे पत्रकार परिषदेत सांगितलं सभागृहाच्या बाहेर की मला जायचंच होतं तिकडे, कारण बाळासाहेब ठाकरे यांची जी खुर्ची होती तिकडे, त्यांच्या निधनानंतर जिकडे ते बसायचे नेहमी, ती खुर्ची, त्याचं दर्शन मला घ्यायचं होतं. आणि जेव्हा मी तिथे मातोश्रीवर गेले तेव्हा मी विनंती केली की मला या खुर्चीचं दर्शन घ्यायचंय. तेव्हा Aditya ठाकरेंना माझ्यासोबत पाठवण्यात आलं आणि मग मी ते दर्शन घेतलं, नमस्कार केला. मग हवं तर हे विचारा तुम्ही, मिलिंद नार्वेकरांना विचारा, एकनाथ शिंदेंना नका विचारू, पण मिलिंद नार्वेकरांना विचारा, Aditya ठाकरेंना विचारा, असं Chitra Wagh यांनी सांगितलं. मग आता काय झालं याच्यावरनं? पुन्हा एकदा तो फुलटॉस टाकला आणि चित्रा वाघांनी हा सीमापार नव्हे तर स्टेडियमच्याच बाहेर भिरकावून दिला. म्हणजे काय गरज होती हे सगळं बोलत बसण्याची? सभागृहामध्ये जे झालं, अनिल परबांनी जो आरोप केला किंवा ज्या रोखाने ते बोलले त्यावर Chitra Wagh आहेत त्या त्यांनी आपलं उत्तर दिलं. तसा काय मुद्दा नव्हताच, कोणता संजय राठोडांवर काय चर्चा नव्हती का तो मुद्दाही आलेला नव्हता, किंवा Chitra Wagh काहीतरी बोलल्या होत्या त्यावर अनिल परब बोलले असंही नव्हतं. त्यांनी संजय राठोडांचा मुद्दा उपस्थित केला म्हणून चित्रा वाघांना बोलावं लागलं, नाही तर काय गरजच नव्हती. त्यामुळे तिथेच प्रश्न खरा थांबायला पाहिजे होता.
पण सुषमा अंधारेंनी चेंडू हातात खेचून घेतला की मी बघा आता चित्रा वाघांना बोल्ड करून दाखवते, तिन्ही स्टंप उद्ध्वस्त करून टाकते. आणि त्यांनी चेंडू हातात घेतला, पण चित्रा वाघांनी तो स्टेडियमच्या बाहेर भिरकावून दिला अशा पद्धतीने. आता याच्यातून काय झालं, Uddhav Thackeray ंची नाचक्की झाली. म्हणजे आधी तर अनिल परबांची नाचक्की झाली, आता तर Uddhav Thackeray ंची नाचक्की केली सुषमा अंधारेंनी. कारण ज्यांच्याबद्दल त्या बोलल्या, ज्या चित्रा वाघांबद्दल बोलल्या, त्या चित्रा वाघांना बोलवलंय कोणी? Uddhav Thackeray ंनी. म्हणजे आज चित्रा वाघांचं कॅरेक्टर काय आहे किंवा Chitra Wagh काय बाई आहेत हे जेव्हा सुषमा अंधारे सांगतात तर त्यांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की याच Uddhav Thackeray ंनीच त्यांना बोलवलेलं आहे पक्षामध्ये की तुमच्यासारख्या कार्यकर्त्या आम्हाला हव्यात. म्हणजे काय राहिलं Uddhav Thackeray ंचं? भाजपला नेहमी इम्पोर्ट केलेले लोक लागतात. मग या Chitra Wagh ज्या होत्या त्यांना इम्पोर्ट कोण करणार होतं? Uddhav Thackeray च करणार होते. आणि स्वतः सुषमा अंधारे जे आहेत त्यांनाही त्यांनीच इम्पोर्ट केलेलं आहे. त्यामुळे आपण बोलू नये. जेव्हा आपल्याला बोलायची वेळ येते, कधी बोलावं, किती बोलावं, त्याला काय मर्यादा आहेत, ह्याचं भान राजकारणामध्ये नेहमी बाळगावं लागतं. ते बाळगलं नाही की मग अशी अवस्था होते. हे राजकारणामध्ये असे फुलटॉस मिळाले की अनेक दिग्गज फलंदाज तिथे असतातच ते चेंडू भिरकावून द्यायला. फडणवीस आपण पाहतो कधी ते बडबड करत बसत नाहीत. रोज उठून प्रेस कॉन्फरन्स घेणं, रोज काहीतरी बोलणं, कोणाला तरी टीका करणं, कोणाबद्दल बोलायचं, किती बोलायचं, कोणत्या विषयावर बोलायचं, कशा पद्धतीने बोलायचं याचं भान ते ठेवतात. त्यामुळे त्यांची इनिंग कायम चालू राहते चांगली. शतकामागून शतकं मारत राहणं, अर्धशतकं मारणं हे सतत चालू राहतं. पण जे फक्त आपला वेळ जो आहे तो फक्त बोलण्यामध्ये घालवतात, बोलूनच सगळ्यांची मनं जिंकता येतात असं त्यांना वाटतं आणि बोललं की टाळ्या मिळतील असं ज्यांना वाटतं त्यांचीही मग अशी अवस्था होते. आणि चित्रा वाघांनी पहिला दिवस गाजवलाच, दुसरा दिवस सुद्धा गाजवला आणि त्याला कारणीभूत उबाठा गट ठरलेला आहे की ज्यांनी निष्कारण Chitra Wagh यांना हे सगळे फुलटॉस दिले आणि त्यांनी चेंडू सीमापार नव्हे तर स्टेडियमच्या बाहेर भिरकावून दिला, अख्खा उबाठालाच स्टेडियमच्या बाहेर भिरकावून दिलं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.